स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू यूट्यूब चॅनलवर. मी आणि माझं काम. आता आलो आहे आम्ही रानात, म्हणजे आमची नंदुबाई आली पायल, तिला खायच्यात आंबा आणि जांभळं. आंबा आहेत त्यांच्या घरी, पण जांभळं काय म्हणली मला खायला भेटलेच नाही लय दिवस झालं. म्हटलं चला मग आपण जाऊ रानात. आणि
काय खातीस?
आंबा.
खा बघा किती छान लागतो.
खा खा, खाऊन दाखव.
ताई हे बघा रानमेवा आंबे. यायला मला कोण विचाराना झाले राव. कसे खात्यात रे भुताळे सगळी.
दे पहिले.
तू कोण आहेस?
पिशवीत टाक ना.
पिशवी भरते ते.
त्याची पण आहेत.
तू काय ते
ते पिकले नाही, कच्चे आहेत. काय झालं?
हो, काय झालं?
ती दमली आता चालून चालून, तिलाही करू नको.
सगळ्यांची रानं फिरून झाल्यावर आता फायनली आम्ही आमच्या रानात आलो, कारण आंबं जांभळं फणस सगळं बघितले, खाल्ले पण. आणि आता म्हटलं जरा पचवायचं पण पाहिजे, पचवायला सुद्धा पाहिजे ना, काहीतरी काम पण केलं पाहिजे. मग काय माई आधीच रानात आलेल्या होत्या. मग म्हटलं चला थोडासा बांध पण घालू, कारण माऊ त्या दिवशी रडत होती, त्यामुळे थोडंसं राहिलं होतं, त्यामुळे घरी गेलो लवकरच. मग काय आता परत आलो आहे. मग मयूर पण आता काहीतरी सुट्टीचा फायदा झालाच पाहिजे ना. आणि मग काय एक साईड बांध राहिला होता घालायचा, परत एक साईडला माती पण टाकायची होती, तेवढं बांध माईला काढून दिला. आणि म्हणजे एक साईडला माती टाकायची होती, ती माती पण खणून दिली थोडीशी. मग काय आता झाले, आता आम्हाला मावला ड्रेस घ्यायला पण जायचं होतं तर, आणि आभाळ पण आलं होतं लय. म्हटलं चला पटकस लवकर जाऊ आपण इथून, म्हणजे पावसाचं लवकर येता येईन घरी. काय मावला ड्रेस बघायला आलो, घेतला मावला एक. आणि ती का ड्रेस बघायचं होतं, पण तिला ती फ्रॉकच आवडलेली, सगळीकडे ती फ्रॉकच घेऊन फिरत होती मॅडम आमची. मग काय एक फ्रॉक घेतली आणि निघालो आम्ही. पण ड्रेस खरंच लय भारी भारी होते ड्रेस, पण तिला काय नाही आवडले, कारण तिला कधी आम्ही असे ड्रेस घालतच नाही. फ्रॉक किंवा असं शॉर्ट ड्रेस असतात तिला जास्त करून.
म्हटलं गावाकडे म्हटलं जरा थोडंफार घेऊ तरी, पण मॅडम काय आमचं ऐकतच नव्हती, तीच फ्रॉक घेऊन बसलेली. पण मी नाही घेतली ती फ्रॉक, तशी घेतली फ्रॉक पण वेगळी घेतली. भूक पण लई लागली होती थोडीशी, मग काय थोडंसं नाश्ता केला आणि थोडंसं म्हणजे मी काय मिसळपाव घेतलेला आणि मयूरने कटवाडा घेतला होता, ते खाल्लं आणि घरी आलो. तर घरी आल्यावरती भाऊंनी घरी आल्यावर दारात लाकडं बघितली, मग काय कटवाडा जिरला ना राव. वाईट वाटलं मला, <laughs> पण माझं नाही जिरलं, मी नाही लाकडं भरली, मयूरचं जिरलं, कारण त्यालाच लाकडं भरावी लागत होती. मी एवढं जिना चढून मला जमलंच नसतं ते. आणि पावसाचं वातावरण झालेलं होतं, एवढी सगळी लाकडं माळावर वरती भरायची होती आमच्या, मग काय तेवढी भरली सगळी. पण पाऊस असताना, पाऊस जर आला असता तर सगळी लाकडं पण आमची भिजली असती सगळी. सगळ्यांचं बघा लाकडं भरायची कामं चाललेत. पावसाचं चांगलं आहे ना, चुलीला लाकडं लागतातच ना. लाकडं भरून पोरं दमली सगळी राव, पण ठीक आहे ना, काय हरकत नाही. एवढ्या दिवसातून यायचं आणि एवढंच काम नाही करायचं म्हणजे काय, काहीच अर्थ नाही ना त्याला. मग काय, हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या न्यू यूट्यूब चॅनलवर. बाय.
हा, त्यात घाल, त्यात घाल.